नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर.
जिल्हा अहमदनगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.
सकल मातंग समाजाच्या वतीनं लहू शक्ती भीमशक्ती महागर्जना मोर्चा संपन्न. अहिल्यानगर सकल मातंग समाजाच्या वतीनं आज लहू शक्ती भीमशक्ती महागर्जना मोर्चा विविध मागण्यांसाठी अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला होता. यावेळी सुनील उमाप, विजूभाऊ पठारे, राम वडागळे, राम काते, अंकुश मोहिते, सुमित गायकवाड, अशोकराव गायकवाड, अजिंक्य भैया चांदणे, शाहूराजे वडागळे, पप्पू पाटील, रणजित वैरागर, अजय पठारे, प्रदीप भाऊ सरोदे, निलेश सरोदे, संदीप सकट, सचिन बगाडे, विनोद वैरागर, ज्ञानेश्वर राक्षे, बाळासाहेब लोंढे, राहुल जगधने, सौ शीतल वडागळे, सौ अंजना शिरसाट, जय भोसले, रमेश वायदंडे आदींसह मोठ्या संख्येने सकल मातंग समाज व सकल जय भीम समाज सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रथम लालटाकी क्रांतिगुरू लहूची वस्ताद चौक येथे सभा घेण्यात आली. यावेळी मान्यवरांनी जातीवादी शक्तीवर, सोनई पोलिसांवर पक्षपातीपणाची टीका केली. मातंग समाजाला जाहीर सभा घेऊन जातीवर शिवीगाळ करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी. अनुसूचित जातीचे अ, ब, क, ड व वर्गीकरणाची त्वरित घोषणा करावी. संजय वैरागरवर हल्ला करणाऱ्यांवर मोक्कांतर्गत गुन्हे दाखल करून कुटुंबास पोलीस संरक्षण द्यावे. दलित समाजावर खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत. अमोल वांडेकर, अनिल शेट्टे, आकाश बेग, संदीप लांडे यांचे वडील यांच्यावर दंगल भडकवणे, जीवे मारण्याची धमकी देणे या गुन्ह्यांची कलमे नोंदवून विशेष जनसुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे, अशा मागण्या करण्यात आल्या. नंतर मोर्चाची पायी सुरुवात करण्यात आली.
क्रांतिगुरू लहुजी वस्ताद चौक ते पत्रकार चौक, तारकपूर बसस्थानक, डीएसपी चौक, महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. जर आरोपी लवकर पकडले नाहीत तर राज्यात व मुंबईत असा महामोर्चा काढण्यात येईल असं सांगण्यात आलं. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.